नमस्कार, PERFECT R L डीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या कोंड्याचे मुटके बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे गव्हाचा कोंडा घेतलेला आहे आणि त्यामधला मी चीक बाजूला केलेला नाही, त्यामध्येच ठेवलेला आहे. तर चिकासहित हा कोंडा मी घेतलेला आहे. आता यामध्ये अद्रक आणि लसूण मी कुटून घेतलेला आहे ते टाकू. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक चमचा लाल मिर्च पावडर टाकू. थोडीशी हरभऱ्याची भिजवलेली डाळ टाकायची आहे. कट करून घेतलेला एक कांदा टाकायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकू. एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ते टाकू. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठसुद्धा वापरू शकता. तर हे सगळं मिक्स करून घेऊ. गव्हाच्या कोंड्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच पीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. जास्तीचं पाणी यामध्ये घालायचं नाही. तर मी हळद विसरले होते, त्यामुळे थोडीशी हळद टाकत आहे. हळद टाकून पुन्हा एकदा पीठ छान असं मळून घेऊ. पीठ आपल्याला जास्त पातळ पण करायचं नाही आणि घट्ट पण नाही, अशा प्रकारे ठेवायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता आपण मुटके तयार करून घेऊ. तर अशा प्रकारे छोटासा गोळा हातावर घ्यायचा आहे आणि हाताच्या मधोमध धरून चपटा करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे चपटा करायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला मुटके तयार करून घ्यायचे आहे. तर मी अशा प्रकारे सगळे मुटके तयार करून घेते. इथे तुम्ही पाहू शकता मी मुटके बनवून घेतलेले आहेत. आता हे मुटके आपण वाफवून घेऊ. तर कढईमध्ये मी थोडंसं पाणी टाकत आहे. पाण्याला उकळी आली की त्यावर एक चाळण मांडायची. या चाळणीला मी थोडंसं तेल लावलेलं आहे. पाण्याला उकळी आली की यामध्ये हे मुटके ठेवायचे आहेत. मुटके ठेवून झाले की यावर एक झाकण ठेवू. झाकण ठेवून दहा ते बारा मिनिटं मंद आचेवर हे मुटके वाफवून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता मुटके आपले वाफवलेले आहेत. पाहू शकता खूप छान असे मुटके तयार झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
मुटके नक्की करून बघा आणि कमेंटद्वारे कळवा की मुटके कसे झाले आहेत ते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.